नारळी पौर्णिमेनंतर मासेमारी सुरू होत असल्याने कोळी समाजात नारळी पौर्णिमेच्या उत्सवाला विशेष महत्त्व आहे. नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधव दरवर्षी पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रा काढत दर्याला नारळ अर्पण करत शांत होण्याचे आवाहन करतात. कल्याण पूर्वेकडील नांदिवली परिसरातील ग्रामस्थ कोळी बांधवांनी पारंपरिक वेशभूषेत भव्य मिरवणूक काढली. या शोभायात्रेत मोठ्या उत्साहात कोळी बांधवांनी सहभाग घेतला होता. मिरवणुकीत वाजत गाजत तलावाला नारळ अर्पण करत हा सण साजरा केला.
नारळी पौर्णिमेचा उत्सव म्हटला की ज्या ज्या ठिकाणी कोलीवाडे आहेत त्यांच्या आनंदाला उधाण राहत नाही. आजही नांदिवली कोलीवाड्याची जनता, संपूर्ण कोली समाज, आगरी समाज नटून थटून पारंपरिक वेशामध्ये या ठिकाणी सोन्याचा नारळ दर्याला अर्पण करण्यासाठी सज्ज झालेला आहे. आणि सांगायला आनंद वाटतोय की कोलीवाडे म्हटले की त्यांना समुद्र किनारा लाभलेला असतोय, परंतु आमचा नांदिवली कोलीवाडा हे असं गाव आहे की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा समुद्र किनारा नाही, परंतु आमच्या आनंदामध्ये मात्र कुठेही कमतरता नाही. कारण नारळी पौर्णिमा आली की आमचा आनंद द्विगुणित होतोय आणि या द्विगुणित आनंदामध्ये समाविष्ट होण्यासाठी परिसरातील कोली बांधव, आगरी बांधव अगदी जोमाने या ठिकाणी आपल्या पारंपरिक वेशामध्ये नटून तटून या ठिकाणी येत असतात आणि आमचा आनंद द्विगुणित करत असतात.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.